सावली नगरपंचायत हद्दीतील योगी नारायण बाबा मठ परिसरातील खुली जागा सावली तालुका क्रीडांगणाकरिता कायमस्वरूपी ठेवण्यात यावी आणि लगतची जागा सुद्धा क्रीडांगणाकरिता देण्यात यावी, यासाठी समस्त सावली शहरातील क्रीडाप्रेमी आणि सावलीकरांनी तहसीलदार सावली, मुख्याधिकारी नगरपंचायत सावली, ठाणेदार पोलीस स्टेशन सावली, वनाधिकारी वनविभाग सावली यांना दिनांक 12 मार्च 2025 रोजी बुधवारला निवेदन देण्यात आले. योगी नारायण बाबा मठ परिसर सर्वे नंबर 798 या जागेवर मागील 5 ते 6 वर्षापासून अनेक खेळाडू स्पर्धक येथे सराव करतात. सावली नगरपंचायत आणि सावली मित्रपरिवारातर्फे विविध खेळाचे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन याच मैदानावर करण्यात आले. या मैदानाच्या माध्यमातून युवा वर्गाने पोलीस अधिकारी होण्याचे स्वप्न बघितले आहे. या मैदानावर अनेक विद्यार्थी शारीरिक चाचणीची तयारी करून अनेक ठिकाणी नोकरी करीत आहेत. सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी याच मैदानावर सराव करतात. म्हणून ही जागा सावली शहरात क्रीडांगणासाठी मिळावी असं सावलीतील क्रीडाप्रेमी आणि सावलीकरांना वाटते. सावली नगरात क्रीडांगण व्हावे म्हणून ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांनी 12.50 कोटी रुपये मंजूर केले. काही दिवसात कामाचे निविदा काढण्यात येणार. सावलीतील युवा वर्गाचा अधिकारी होण्याच्या स्वप्नास कोणतीही अडचण निर्माण होऊ नये म्हणून या क्रीडांगणाची गरज आवश्यकता आहे, ही सावलीवासीय जनतेची मागणी आहे. हे निवेदन तहसीलदार सावली यांच्या मार्फत जिल्हाधिकारी जिल्हा चंद्रपूर यांना पाठविण्यात आले. सदर निवेदनाचा आर्तविचार करून सावली नगरपंचायत हद्दीतील क्रीडांगणासाठी योगी नारायण बाबा मठ परिसर लगतची नियोजित जागा कुणालाही न देता ती कायमस्वरूपी क्रीडांगणासाठी राखीव ठेवण्यात यावी, अन्यथा सावलीवासीय जनतेतर्फे उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सावलीकरांनी दिलाय. हे निवेदन देताना सावली नगरपंचायतचे नगराध्यक्ष तथा सर्व नगरसेवक, योग परिवार मित्रगण तसेच बॅडमिंटन युवा खेळाडू आणि सावली शहरातील युवक आणि नागरिक उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.